एक गीतानं आपण सुरुवात करूया. ज्या संविधानानं भारतामध्ये माणूस घडवण्याची प्रक्रिया सुरू झाली ते संविधान प्रतिक्रांतीच्या वावटळीमध्ये जिवंत राहतं की जातं अशी आशंका असताना आपण सगळे एकत्र बसलो आहोत. त्या संदर्भातलं एक गीत दोन दोन हजार अठराला ऑगस्ट महिन्यामध्ये नऊ तारखेला दिल्लीच्या जंतर मंतरवर काही अतिरेक्यांनी, धर्मांध अतिरेक्यांनी ते संविधान जाळलं आणि ते काही मीडिया बिडियामध्ये जास्त कुणी कुणाला कळलं नाही. त्या आरोपींचं पण पुढं काय झालं ते पण कळलं नाही आणि आपणही काही प्रश्न विचारले नाही. त्याच्यानंतर मी एक हे गाणं लिहिलं. भाळावरी काळोखाच्या भीम उजेड पेरतो, भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो, काळ्याईच्या उरात भीम लेखण्या पेरतो. अन घेर लग आडरानी, घेर लग आडरानी, हमलेवार चहुकुनी, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा. उगवता मनुकाळ, उगवता मनुकाळ, जळे जुलमाचा गजाळ, जागे पहारे श्वासावरी, कळ्या साऱ्या मरणादारी, मनगटाच्या जोरावरी, भाजे हावळा घरावरी, कुठं शोधू लोकशाही, लोकशाही लोक मेले उरली शाही, गेला देशाचा पराण, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा. या संविधानानं भारतामधल्या प्रत्येकाला काही ना काही दिलेलं आहे. त्या संविधानानं सगळेच प्रश्न सुटणार होते अशी काही माझी धारणा नाही. म्हणजे त्या संविधानामध्ये स्वतःच बाबासाहेब म्हणाले होते की काही गोष्टी अशा आहेत की ज्या माझ्या हाताच्या बाहेरच्या आहेत, पण तरीही या देशाला जे संविधान मिळालं त्यातलं कुणाला काय काय मिळालं तर तुम्ही मताचे राजे, तुम्ही मताचे राजे, मतदार बंधू सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा, हो सांगा. तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा, हो सांगा. तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा, हो सांगा. तुम्ही मीडियावाले, तुम्ही मीडियावाले पेपरवाले सांगा, हो सांगा. तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा, हो सांगा. जर अभिव्यक्तीला नसता सुरेल गळा, तर फुलला असता का चॅनलवाला मळा, हो मळा. तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा, हो सांगा. तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा. तुम्ही हिंदू मुसलमान शीख ईसाई सांगा, हो सांगा. ही nagrik padvi कुठून आली सांगा, हो सांगा. आहो सांगा, हो सांगा, आहो सांगा, हो सांगा, आहो सांगा, हो. ही यादी मोठी होऊ शकते. जे काही थोडं बहुत स्वातंत्र्य आपल्याला मिळण्याची शक्यता होती त्यातनं, ती सुद्धा कागदावरची समता सुद्धा या लोकांना टोचली आहे. आणि म्हणून निरनिराळ्या पद्धतीनं या देशामधली लोकशाही, जनवाद, परिवर्तन जे काही घडण्याचा आम्ही प्रयत्न केला ते पुसून टाकून सैतानासारखं किंवा अतिशय काळोखाचं राज्य या देशावर येत आहे. आणि मराठीचा मुद्दा सुद्धा संविधानाशी निगडीत आहे, म्हणून हे गीत म्हटलं. जय भीम.